नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे झणझणीत खिचडी. त्यासाठी मी घेतले लाल काश्मीरी पावडर आणि मिरच्या पण घेतल्यात भरपूर अशा चिरून. झणझणीत खिचडी करणार आहे. हे शेंगदाण्याचं कूट घेतले भरपूर, चवीपुरतं मीठ, तेल आणि हा शाबू घातला आहे भिजत, एकदम मऊ व्यवस्थित भिजला आहे. आणि कढईसुद्धा गरम करायसाठी ठेवले. आता ह्यामध्ये घालूया आपण तेल. झणझणीत खाल्ल्याशिवाय जेवण जेवल्यासारखं वाटत नाही किंवा खिचडी असेल खिचडीसुद्धा खाल्ल्यासारखं वाटत नाही. तेल घालून घेतले, तेल गरम झाले. आता ह्यामध्ये घालूया मिरची. मिरची चांगली भाजून घेऊया व्यवस्थित. मिरची भाजल्या, आता यामध्ये घालूया शेंगदाणा कूट. शेंगदाणा कूट भरपूर घेतले मी, हे घेऊया परतून व्यवस्थित. शेंगदाण्याचं कूट चांगलं भाजून घेऊया. आपल्या महाराष्ट्रातील लोकांना सगळ्यांनाच झणझणीत पदार्थ असल्याशिवाय खाऊच वाटत नाही. आता घालूया आपण लाल तिखट आणि हे पण चांगलं आपण हलवून घेऊया. मिरचीबरोबर घातलं असतं म्हणजे मिरची पावडर जळली असती, करपली असती आणि करपा वास सगळा खिचडीला लागला असता. त्यामुळे मी शेंगदाणा भाजल्यानंतर मी घातले हे. शाबू थोडा सुट्टा करून घेऊया, हे भाजत आहे तो. शेंगदाण्याचं कूट आणि मिरची भाजत आहे. आता ह्यामध्ये घालूया शाबू. आता घालूया यामध्ये मीठ आणि चांगलं भाजून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय आपली लाल भडक खिचडी कशी दिसत आहे. आपण चांगली भाजून घ्यायची आहे खिचडी, अजून भाजली नाहीये. बघा तर आपला शाबू भाजलाय चांगला. आणि एक ज्या ज्या लोकांना असा फडफडीत शाबू आवडत नसतो त्या लोकांसाठी एक ट्रिक आहे. त्या लोकांना हे असं पाणी घ्यायचं आणि शाबूमध्ये घालायचं आणि ती खिचडी लबलबीत एकदम छान मऊसूत होते. म्हणजे हे करावं पर पाणी घालण्याचे काम खराब होत आहे, पण इथं असं होत नाही. इथं शाबूची खिचडी खूप छान लागते. असे एकदा घरी ट्राय करून बघा, खूप छान म्हणजे लबलबीत व्यवस्थित होते. आपली झणझणीत तिखट जाळ शाबूची खिचडी तयार झाली आणि आपण हे आता ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता खूप छान लागते. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. एकदम मऊ लबलबीत भारी खिचडी. बघू शकता आपली खिचडी कशी झाली. असंच माझं चॅनेल पाहत राहा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला साध्या सुध्या बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.